नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या Deore Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा विद्यार्थी, या आत्ताच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात आपल्या Deore Academyच्या ॲपमध्ये जे विद्यार्थी ऑनलाईन सबस्क्रिप्शन त्यांनी ॲपमध्ये प्ले स्टोअरमध्ये बॅचेस घेतलेले आहेत, ते Deore Academyच्या ॲपमधून त्यांनी ज्या बॅचेस घेतलेल्या आहेत त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो विद्यार्थी मित्रांनो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं आता एमपीएससीची सुरुवात करायची असेल की जे नवीन विद्यार्थी असतात की सर अभ्यास कसा करायचा, सुरुवात कशी करायची, आम्ही ॲप तर परचेस केलेले आहे. पण बघा विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी या दोनच परीक्षा घेते सध्या, बरोबर. जसं पहिली परीक्षा ही कुठली घेते तुम्हाला दिसत असेल, एमपीएससी म्हणजे तुम्हाला महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, म्हणजे याला आपण मराठीमध्ये म्हणतो महाराष्ट्र लोकसेवा आयोग. काय म्हणतो आपण त्याला? महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. मग ही राज्यसेवा ओरिएंटेड आणि कंबाईन या दोनच परीक्षा घेते. एमपीएससी दोनच परीक्षा घेते, कुठल्या कुठल्या? राज्यसेवा आणि कंबाईन, बरोबर. आता जसं युपीएससी म्हणजे काय रे, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. मग ही कुठून परीक्षा घेते तर सीएससी, सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन, या दोन. मग जसं महाराष्ट्रामध्ये एमपीएससी, मग गुजरातमध्ये काय असू शकतं रे? जीपीएससी असू शकते गुजरात, कर्नाटकमध्ये काय असू शकते? केपीएससी असू शकते. म्हणजे प्रत्येक स्टेटमध्ये त्या त्या स्टेटची काय असते, एक सर्व्हिस कमिशन असते. जसं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, कर्नाटकमध्ये कर्नाटक पब्लिक सर्व्हिस कमिशन, जसं महाराष्ट्रामध्ये एमपीएससी, आणि या सगळ्यांच्या वरती काय असतं मग ही युपीएससी असते. मग युपीएससी म्हणजे काय मग युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, याला मराठीमध्ये काय म्हणतो आपण? केंद्रीय लोकसेवा आयोग, बरोबर. मग हे परीक्षा कुठून घेतो? युपीएससी एनडीएची एक्झाम पण कंडक्ट करत असते, बऱ्याच परीक्षा घेतं. पण त्याच्यामध्ये जसं I S, I P S, I R S, I F S ज्या पोस्ट येतात ऑल इंडिया रँक भारताच्या टॉप लेवलच्या ॲटलिस्ट पोस्ट, त्या कुठून भरल्या जातात? या सीएससी मधून, सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन. हे लक्षात घ्या. जसं युपीएससीची जी हा जो युपीएससीचा जो सिलेबस आहे सध्या तो सेम कोणासारखा करून टाकला? राज्यसेवेसारखा. म्हणजे आता जे लोक राज्यसेवेची तयारी करत आहेत किंवा जे लोक युपीएससीची तयारी करत आहेत ते राज्यसेवा पण देऊ शकतात किंवा राज्यसेवा त्यांना त्यांना सोयीस्कर राहणार आहे. जसं आता बघा, मागच्या पाच ते सहा दिवसापूर्वी एफएसओचा रिझल्ट लागला फूड सेफ्टी ऑफिसरचा, तर त्या रिझल्टमध्ये असं आपल्या लक्षात आलेलं आहे की ज्या लोकांनी युपीएससीच्या मुख्य परीक्षा दिलेल्या होत्या अशाच लोकांचे नाव या एफएसओच्या लिस्टमध्ये फायनल लिस्टमध्ये दिसत आहे. हे लक्षात घ्या. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या पहिल्या सब्जेक्टिव्ह पॅटर्नवरून लक्षात आलेलं आहे की ज्या लोकांनी युपीएससीच्या मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत ते लोक राज्यसेवेमध्ये चमकू शकतात. म्हणून जे विद्यार्थी युपीएससी करत असतील त्यांनी राज्यसेवेचा पण अटेम्प्ट दिला पाहिजे, कारण राज्यसेवे पण राज्यसेवेमध्ये पण खूप क्रीम पोस्ट आहेत, जसं डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार, डेप्युटी सीओ, सीओ या ज्या क्लास वनच्या, जसं क्लास टू मध्ये नायब तहसीलदार येतं, बीडीओ येतं, आर एफ ओ येतं, तालुका ॲग्रिकल्चर ऑफिसर येतं, फूड सेफ्टी ऑफिसर येतं, ह्या पण खूप चांगल्या पोस्ट आहेत. म्हणजे ज्या ज्या तालुक्या लेवलच्या किंवा जिल्हा लेवलच्या डिपार्टमेंटचे तुम्ही बॉस असू शकतात. म्हणून जे विद्यार्थी युपीएससीची परीक्षा देत असेल त्यांनी राज्यसेवा पण द्या, कारण नवीन पॅटर्नमध्ये आता युपीएससीचा जो पूर्व परीक्षेचा सिलेबस असेल किंवा मुख्य परीक्षा सिलेबसमध्ये काही बदल नाही, जे लोक युपीएससी देत असेल ते मग एमपीएससी पण देऊ शकतात, हे मला तुम्हाला सांगायचंय. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एवढं सांगायचं की जसं एमपीएससी मध्ये दोनच परीक्षा आहेत, कुठली परी पहिली परीक्षा कुठली ही राज्यसेवा, दुसरी परीक्षा कुठली येते ही कंबाईन. मग कंबाईन मध्ये मी तुम्हाला ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं इथं काय तयार होतं, ग्रुप बी तयार होतं, इथं काय तयार होतं ग्रुप सी. मग याची पण एक्झाम प्रिलिम वेगळी होते, मेन्स वेगळी होते, याची पण प्रिलिम वेगळी होते आणि मेन्स वेगळी होते. या दोन्ही परीक्षा वेगवेगळ्या काम करतायत, हे लक्षात घ्या. जसं याच्यामध्ये तुम्हाला मागच्या याच्यात सांगितलं, जसं कंबाईन राज्यसेवेचा पॅटर्न वेगळा आहे, मग राज्यसेवेमध्ये तुमचं काय येतं, इथं आर एफ ओ येतोय किंवा एसीएफ वाल्या पोस्ट येतात, ह्या कशामधून जातात, मग ह्या वन सेवेमध्ये येत आहेत, समजून घ्या. जसं बाकीचा जो भाग येतो तालुका ऍग्रिकल्चर ऑफिसर असणार आहे किंवा कृषी ऑफिसर, याच्यामध्ये तुम्हाला मग कृषी सेवा, त्याला काय म्हणतो आपण ऍग्रिकल्चर. जसं इथं तुम्हाला सिव्हिल डिपार्टमेंटच्या पोस्ट येतात, मग एमईएस त्या एमईएस मध्ये जात आहेत, किंवा याच्यामध्ये तुमचं परत फूड सेफ्टी ऑफिसर हा पण, या सगळ्यांचे प्रिलिम हे एकच होईल, म्हणजे राज्यसेवेच्या सगळ्यांचे प्रिलिम एकच होईल, पण मात्र मुख्य परीक्षा मात्र काय होणार आहे सगळ्यांच्या वेगवेगळ्या होणार आहे, हे समजून घ्या. सगळ्यांच्या मुख्य परीक्षा मात्र वेगवेगळ्या होणार आहे. जसं आता आपण राज्यसेवेमध्ये बोलू शकतो, राज्यसेवेची जी परीक्षा असणार आहे समजून घ्या, राज्यसेवा याच्यामध्ये वेगवेगळ्या सर्व्हिसेस ऍड केलेल्या प्रीमध्ये. जसं तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये एफएसओ ची पण एक्झाम होते, याच्यामध्ये तुमची आर एफ ओ ची पण एक्झाम, याच्यामध्ये तुमची तालुका ऍग्रिकल्चर ऑफिसर येते, परत याच्यामध्ये तुमचं काय येतंय महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस येत आहेत, आणि परत आपलं डेप्युटी कलेक्टर पण येते, बरोबर. पण यांची जी प्रीमियम ही कॉमन असणार आहे, म्हणजे ती किती मार्काची असणार आहे, ही चारशे मार्काची कशी असणार, ही एमसीक्यू पॅटर्नची परीक्षा असणार, हे लक्षात घ्या. म्हणजे समजा एखादा विद्यार्थी, समजा आता मी स्वतः बीएससी ॲग्री देवरे अकॅडमीचे संचालक स्वप्नील देवरे सर परीक्षा देत आहेत, बरोबर. मग याच्यामध्ये बघा मी इथं पण फॉर्म भरू शकतोय, इथं पण भरू शकतो, इथं पण भरू शकतो, इथं पण भरू शकतो, कारण माझा सिव्हिल नाही झालं तर मी इथं नाही भरू शकणार, हे लक्षात इथं लक्षात तुम्हाला मला काय म्हणायचंय, तर मी ह्या सगळ्या परीक्षा आता प्रिलियम तर मी एक देतोय, म्हणजे प्रिलियमचा समजा चारशे मध्ये तुम्हाला इथं माहिती आहे पहिला पेपर कुठला असतो हा जीएस, दुसरा पेपर कुठला असतो हा सीसॅट. सीसॅट तर असंही तुम्हाला इथं सहासष्ट पॉईंट सहासष्ट काय केलेले क्वालिफाईंग. जीएस वर काय लागतो कट ऑफ, समजा आता एकशे पंधरा मार्क मला पडले कितीपैकी दोनशे पैकी, तर ही पण परीक्षा मी देऊ शकतो, म्हणजे मी पास झालो. तर समजा राज्यसेवेचा डीसीचा कट ऑफ किती लागला इथं समजा एकशे चौदा लागला, मग ही पण परीक्षा देऊ शकतो. याचा कट ऑफ किती लागला समजा नव्वद लागला, मी ही पण देऊ शकतो. याचा कट ऑफ किती लागला शंभरला, ही पण देऊ शकतो. याचा कट ऑफ लागला एकशे दहा, मग ही पण देऊ शकतो. म्हणजे मी किती मुख्य परीक्षा देऊ शकतो रे विद्यार्थी मित्रांनो बघा, तर मी इथं एक दोन तीन चार मुख्य परीक्षा देऊ शकतोय. पण चारही मुख्य परीक्षामध्ये तुम्ही ठरवायची कोणती परीक्षा टार्गेट करायची हे तुमच्या हातात आहे, हे लक्षात घ्या. पण प्रिलियमचा कट ऑफ हा राज्यसेवेचा कसा लागतोय समजून घ्या. इथं लक्षात, याच्यासाठी अभ्यास हा तुम्हाला एकच आहे. मग जीएस मध्ये तुमचे कुठले सब्जेक्ट येतात, मग जीएस मध्ये तुम्हाला काय करायचं, हिस्ट्री करायचंय, जॉग्राफी करायचंय, पॉलिटी करायचंय, इकॉनॉमिक्स करायचंय, सायन्स करायचंय, ईव्हीएस करायचंय आणि करंट अफेअर करायचं. हा प्रिलियमचा हा काय येतो तुमचा प्री एक्झाम ओरिएंटेड सिलेबस येतो.
बरोबर. मग history, geography, polity, economic, science. हिस्ट्रीमध्ये तुम्हाला प्राचीन आणि मध्ययुगीन पण करायचं, हे लक्षात घ्या. बाकी जॉग्राफी जो भाग असतो थोडा इंडिया ओरिएंटेड करायचा आहे, इथं लक्षात तुम्हाला. तसं सीसॅट मध्ये मग तुम्हाला काय काय करायचंय, सीसॅट मध्ये तुम्हाला इथं मॅथ्स रिझनिंग करायचंय, परत तुम्हाला पॅसेज त्याला आपण म्हणतो रिडिंग कॉम्प्रिहेन्शन करायचंय आणि डिसिजन मेकिंग. असे सीसॅट तुम्हाला एवढं दोनशे पैकी एवढे म्हणजे जवळपास सत्तर मार्क तुम्हाला घ्यायचे. म्हणून सीसॅट मध्ये जास्त वर्क करण्याची गरज नाही. तुम्ही मागच्या दोन हजार तेरा पासून तर दोन हजार चोवीसच्या सगळ्या क्वेश्चन पेपर सॉर्ट आउट केल्या तरी तुम्ही सीसॅट इझिली क्वालिफाईड होऊ शकता. फक्त मी काय सांगतो तेवढं लक्षात घ्या, दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस एवढ्या क्वेश्चन पेपर तुम्ही सॉर्ट आउट करा सीसॅटच्या, तुम्ही सीसॅट इझिली क्वालिफाईड करू शकतात. आणि बाकीचा वेळ तुम्ही कशावर टाका, पूर्ण हा जीएस वर घ्या, कारण जीएस मध्ये तुम्हाला खूप महत्वाचे सब्जेक्ट येत आहेत, त्याच्यामध्ये हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमी हे सगळे सब्जेक्ट तुम्हाला करायचे आहेत. परत बरेच विद्यार्थी म्हणतात तुम्हाला एपीएससीचा वेगळा अभ्यास आहे का, आरएफओचा वेगळा आहे का, तालुका ॲग्रिकल्चर ऑफिसचा वेगळा आहे, किंवा एमईएस मध्ये परत तुमचं काय तयार होतं, इथं सिव्हिल तयार होतं आणि इकडे काय तयार होतं, परत इलेक्ट्रिकल तयार होतं. परत याच्यात ईएनटीसीच्या पण जागा येतात, पण ही एमईएस मध्ये काउंट केलं मी सगळं, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस. येतं लक्षात. तर बघा टीओ म्हणजे काय, तालुका ॲग्री, ज्यांचं बीएससी ॲग्री झाले असे विद्यार्थी इथं फॉर्म भरू शकतात. आरएफओ मध्ये तुमचं एसीएफ पण येतं, ज्यांचं हे पण भरू शकतात. सायन्स बॅकग्राऊंडचे विद्यार्थी इथं फॉर्म भरू शकतात. आणि एपीएसओ ज्यांचं M S C chemistry, B S C agri, B pharm, M pharm असे विद्यार्थी इथं फॉर्म भरू शकतात. हे लक्षात इथं लक्षात. तर बघा या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला थोडक्यात काय सांगितलं की राज्यसेवा हा पॅटर्न दोन हजार पंचवीस मध्ये काय बदल झालेला आहे, तर बदल काय झाला थोडक्यात याच्यात बघूया. जसं राज्यसेवामध्ये काय बदल झाला, बरेच लोक म्हणतात सर राज्यसेवेची परीक्षा बदल झाली, तर बघा बदल काय झालेला आहे समजून घ्या. याच्यात प्री एक्झाम मध्ये काही बदल नाही, सेम आहे, पण पुढची जी मेन्स एक्झाम येते, मेन्स एक्झाम या आधी ओल्ड पॅटर्न नुसार आठशे मार्काची होत होती, ती आता किती मार्काची केली, ही सतराशे पन्नास मार्काची. ही पूर्ण कशी करून टाकली, की रिटर्न, यालाच आपण काय म्हणतो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न. म्हणजे बघा मेन्स एक्झाम ही किती मार्काची केलेली, सतराशे पन्नास मार्काची केली. कशी केली, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न. या सतराशे पन्नास मार्कामध्ये किती सब्जेक्ट आहेत टोटल, आपल्या नऊ पेपर आहेत. किती पेपर आहेत टोटल, नऊ. किती पेपर आहेत, नऊ पेपरचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. किती पेपरचा अभ्यास करायचा आहे, नऊ पेपरचा. म्हणजे बघा आधी ओल्ड पॅटर्न, हा ओल्ड पॅटर्न होता, आता हा न्यू पॅटर्न आहे. न्यू पॅटर्न मध्ये परीक्षा किती मार्काची, सतराशे पन्नास. आणि याच्यामध्ये तुम्हाला टोटल किती सब्जेक्ट होते, इथं सहा सब्जेक्ट होते. आता हे ओल्ड पॅटर्न मध्ये, न्यू पॅटर्न मध्ये तुम्हाला किती सब्जेक्ट आहे, नऊ पॅटर्न, नऊ सब्जेक्ट. हे लक्षात घ्या. मग जो सतराशे पन्नास मार्काचा जो सिलेबस आहे त्याच्यात तुम्हाला मराठी क्वालिफाय, मराठी, भाषा लँग्वेज मराठी असणारे, इंग्लिश असणारे, हे तुम्हाला तीनशे तीनशे मार्काचे पेपर फक्त नाईन्टी फाईव्ह मार्क्ससाठी पास करायचे. या पेपरचे मार्क्स पकडले जाणार नाही. पुढे मग तुमचा जीएस वन येतो अडीचशे मार्काचा, त्याच्यात तुम्हाला हिस्ट्री, जॉग्राफी, इंडियन सोसायटी असणार आहे, तो पूर्ण रायटिंग असणार आहे. मग त्यात तुम्हाला पंधरा मार्काचे क्वेश्चन, काही दहा मार्काचे क्वेश्चन. पुढे असणार आहे तुम्हाला G S two, G S two मध्ये तुम्हाला पॉलिटी आणि I R म्हणजे इंटरनॅशनल रिलेशनचा अभ्यास करा. जीएस थ्री मध्ये तुम्हाला इकॉनॉमिक्स येते, ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्स येते, पर्यावरण येते, सायन्स येते. आणि जीएस फोर मध्ये इथिक्स, इंटिग्रिटी आणि ॲप्टिट्यूड. हे तुम्हाला अडीचशे अडीचशे मार्काचे पेपर असणार. हे परत जनरल स्टडीजचे हजार मार्क्सला तुम्हाला असणार. त्याच्यानंतर बघा तुम्हाला एक ऑप्शनल पेपर घ्यायचा आहे. ऑप्शनल पेपर तुमच्या चॉईसचा तुम्ही कुठला पण घेऊ शकता. जर ऑप्शनमध्ये तुम्ही हिस्ट्री घेता तर हिस्ट्री पेपर वन आणि हिस्ट्री पेपर टू असणार. जॉग्राफी घेतला जॉग्राफी पेपर वन आणि जॉग्राफी पेपर टू असणार, हे लक्षात घ्या. म्हणजे ऑप्शनलचे पेपर तुम्हाला टोटल पाचशे मार्काचे असणार आहे, अडीचशे अडीचशे. आणि शेवटचा पेपर असणार एसे रायटिंग, त्याला आपण निबंध लेखन म्हणतो. निबंध लेखन हे तुम्हाला अडीचशे मार्काचे असणार आहे, पण त्याच्यात पण दोन निबंध असणार आहे, एसे एकशे पंचवीसचा एक वेग आणि एकशे पंचवीसचा वेग. असे टोटल हजार पाचशे पंधराशे एसे साडे सतराशे पन्नास मार्क. म्हणजे तुमचे याच्यात बघा जीएस चे किती सब्जेक्ट तयार होतात, चार, ऑप्शनलचे तुमचे पेपर दोन आणि एसेचा एसेचा शून्य, आणि पेपर क्वालिफाईंग मध्ये काय असणार आहे मराठी आणि इंग्लिश हे दोन, म्हणजे दोन सहा सात आणि एक असे टोटल किती पेपर आहे तुम्हाला नऊ पेपर हे तुम्हाला मुख्य परीक्षेला असणार आहेत. किती पेपर असणार आहेत, नऊ पेपर असणार आहेत. हे फक्त कोणासाठी, डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार साठी, समजून घ्या. पण जे विद्यार्थी आता काही विद्यार्थी म्हणतात सर मला मला तालुका ॲग्रिकल्चर ऑफिसर व्हायचंय, काही म्हणतील सर मला आर एफ ओ व्हायचंय, म्हणजे याच्यात तुम्ही एस ए पण देऊ शकतात. आणि काही विद्यार्थी म्हणतात सर मला एफ एस ओ व्हायचं, सॉरी मला याच्यामध्ये फूड सेफ्टी, आणि काही म्हणतील सर मला महाराष्ट्र सिव्हिलमध्ये जायचं. तर बघा या सगळ्या परीक्षांचा सिलेबस वेगवेगळे असणार आहे, हे लक्षात घ्या. मग ही जी परीक्षा असणार किती मार्काची असणार, ही चारशे, ही किती असणार आहे चारशे, ही किती असणार आहे चारशे, ही पण किती असणार आहे चारशे. या सगळ्या परीक्षा वेगवेगळ्या असणार, पण या सगळ्या परीक्षा कशा असणार आहेत आपण पूर्ण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असणार. हे चारशे माझा तुमचा पहिला पेपर असणार, इथं सेम इथं पण पेपर टू असणार आहे, इथं पण काय असणार आहे तुमचा पेपर वन असणार, इथं पण काय असणार आहे पेपर टू, सेम इथं पण काय असणार आहे इथं तुमचा पेपर वन, इथं पण काय असणार आहे पेपर टू, सेम इथं पण काय असणार आहे पेपर वन आणि इथं काय असणार आहे पेपर टू. इथं लक्षात. मग जसं याला किती मार्काचा असणार आहे दोनशे मार्क, इथं पण किती असणार आहे दोनशे मार्क, सेम इथं पण असणार आहे, सेम इथं पण, फक्त सब्जेक्ट मात्र वेगवेगळे असणार आहे. मग इथं तुम्हाला तालुका ॲग्रिकल्चर साठी तुमचं ज्यांचं बीएससी ॲग्री झालेलं आहे, मग इथं तुम्हाला बीएससी ॲग्रीचं फक्त ॲग्री टेक्निकल, ॲग्री टेक्निकलचा अभ्यास तुम्हाला इथं करायचा आहे. ज्यांचं R F O A C F इथं लक्षात, पेपर वन हा इथं तुम्हाला हिस्ट्री जॉग्राफी पॉलिटी ओरिएंटेड असेल, पण पेपर टू मध्ये तुम्हाला बेसिकली सगळं इथं फॉरेस्ट डिपार्टमेंटचे ऍक्ट असणार आहे किंवा तुम्हाला सायन्स विचारलं जाणार आहे, थोडंसं पूर्ण रायटिंग स्किल मध्ये असणार. सेम एफ एस ओ मध्ये पण तुम्हाला पूर्ण अन्न प्रशासनचा सब्जेक्ट असेल आणि एम एस मध्ये इथं फक्त तुम्हाला सिव्हिल, तुम्ही जे डिग्रीमध्ये केलेले आहे सिव्हिल डिपार्टमेंटमध्ये त्याचा अभ्यास करायचा. इथं लक्षात, याची चारशे मार्काची मेन्स ही पूर्ण वेगळी असणार आहे, याच्यामध्ये तुमचा डेप्युटी डीवायएसपीचा काही संबंध येणार नाही. आणि ह्या पदांसाठी तुम्हाला नॉमिनल एक पन्नास मार्काचा इंटरव्ह्यू असतो. म्हणजे जसं ह्या पदांना तुम्हाला प्रिलिम किती मार्काची असते ही चारशे, मेन्स किती मार्काचे असते चारशे आणि इंटरव्ह्यू किती मार्काचा आहे पन्नास. अशी फायनल कट ऑफ किती लागतो यांचा, हा चारशे पन्नास पैकी लागतो. किती पैकी लागतो चारशे पन्नास. जसं आता एफएसओ चा कट ऑफ हा किती पैकी लागला चारशे पन्नास मार्काचा कट ऑफ आलेला आहे. इथं लक्षात, विद्यार्थ्यांना मार्क बघितले तर याच्यामध्ये कट ऑफ मध्ये ज्यांचं वय कमी त्या विद्यार्थ्यांचे नाव आधी दिसतंय, म्हणून चारशे पन्नास पैकी M S F S O R F O आणि टी ओ चा कट ऑफ हा लागतो, बरोबर. पण राज्यसेवेचा विचार तुम्ही केला तर राज्यसेवेचा कट ऑफ हा किती पैकी लागतोय, हा पूर्ण सतराशे पन्नास पैकी लागतोय. मग तुम्हाला मिनिमम पन्नास टक्के मार्क आले तरी तुम्ही डेप्युटी कलेक्टर डीवायएसपी तहसीलदार घेऊ शकतात. मग ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यूला असतात त्यावेळेस तुम्हाला काय टाकावं लागतं, रेफरन्स टाकावं लागतं. जसं आपण कॉलेज भरतो, जसं तुम्हाला खूप चांगले मार्क असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज भेटतं, त्याच्यानंतर मग वेगवेगळे कॉलेज तयार होतात. जसं सेम तुम्हाला खूप चांगले मार्क असतील तर तुम्ही डेप्युटी कलेक्टर, कमी मार्क असतील तहसीलदार, कमी असेल तर डीवायएसपी, नंतर मग सीओ, नंतर शेवटी असिस्टंट बीडीओ पर्यंत कट ऑफ खाली जाऊ शकतो. इथं लक्षात विद्यार्थी मित्रांनो, म्हणून समजून घ्या या व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला राज्यसेवा परीक्षेचा एक्झाम ओरिएंटेड काय काय नवीन बदल झालेले आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. या अपडेट व्हिडिओमध्ये आपल्या ऍपमध्ये तुम्ही बघू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना सबस्क्रिप्शन त्या व्हिडिओसाठी फक्त व्हिडिओ दिसतील, बाकी विद्यार्थ्यांना व्हिडिओ दिसणार नाही. Thank you very much.